नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घोळच्या भाजीचं गरगटं कसं करायचं ते त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. ती भाजी कशी दिसते ते बघा. ही अशी बारीक पानं असतात तिची आणि ह्यातलं असं घ्यायचं नाही, हे जास्त जून असलेलं हे तुम्हाला दाखवायसाठी ठेवले मी. हे बी असते, हे असं घ्यायचं नाही, नुसती पानं पानं घ्यायची. ही मी पानं निवडून घेतल्यात, हे आता स्वच्छ धुवून घेऊया. मी आता याचं साहित्य दाखवते तुम्हाला. एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, ही स्वच्छ धुवून घेणार आहे आणि भाजी पण धुवून घेणार आहे. आणि याचा कुकर लावून एक 5-6 शिट्ट्या मी काढणार आहे, कारण हे एकदम बारीक असं मऊ शिजायला पाहिजे, त्यामुळे 5 शिट्ट्या करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस दाखवतो. तुरीची डाळ आणि ही भाजी अशा आता शिजत ठेवणार आहे. ह्याच्या हे बुडाला एवढंच पाणी घालायचं आहे आणि 5 शिट्ट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. भाजी चिरायची काही गरज नाही, फक्त मऊ एक जीव शिजवून घ्यायची आपल्याला. मी आता हे कुकर लावते आणि 5 शिट्ट्या करून घेते. भाजी आपण शिजायला ठेवलेली कुकरमध्ये, ते आता शिजल्या का बघूया. शिजल्या बघा, भाजी छान मऊ झाल्या, डाळ पण एकदम गिर झाल्या. आता हे एका पातेल्यात काढून घेते मी. हे आता आपण रवीच्या साहाय्यानं जरा घोटून घेऊया, अशी एकजीव करून घेऊया भाजी आणि डाळ. आणि ह्याच्यात लसणाची फोडणी द्यायची, वरनं भरपूर लसूण घालायचा. 1.5 चमचा मी तिखट घालते, पोह्याचा 1.5 चमचा. चवीनुसार मीठ घालणार आहे, मोठं मोठं मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालायचं. एक जरा एकसारखं असं ढवळून घ्यायचं, म्हणजे गाठी राहणार नाही. फोडणीसाठी कढई ठेवली मी, 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापले आपलं, मोहरी घालायची एक अर्धा चमचा, जिरे घालायचे, हिंग अर्धा चमचा हिंग आणि मी 10-12 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतल्या जशा ओबडधोबड त्या घालायच्या, त्याच्यात भरपूर लसूण घालायचा. लसूण चांगला लालसर होऊन द्यायचा. आता ह्याच्यात हळद घालूया. हळद सुरुवातीला घालायची नाही कारण करपते. लसूण आपला चांगला भाजलाय. आता आपण फोडणी घालूया गरगट्यामध्ये. अशी चुरचुरीत फोडणी घालायची. हे गरगटं खायला भाकरीबरोबर छान लागतं, चवीला पण चांगलं लागतं आणि याचे औषधी गुणधर्म आहेत. ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. अशा प्रकारे घोळच्या भाजीचं गरगटं करून बघा. व्हिडिओ आवडला तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
वाटे किती घेऊ?
ताक पिणार त्यांना वाटते.